अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा निराज योगीराज परब्रह्म सचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव सद्गुरु आत्मा मालिक माउलीच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि आजच्या या प्रवचन सेवेला आरंभ करतो श्रीराम दहा ऑगस्ट अनुसंधानी चित्त सर्वाभूती भगवंत हाच माझा परमात्म ज्यास पाहिजे असेल हित त्याने ऐकावी माझी मात जो झाला राम भक्त तेथेच माझा जीव गुंतत मला राम न काही सत्य सत्य जगी कोणी नाही जीवाचे व्हावे हित हाच मनाचा संकल्प देख तुम्हास सांगावे काही ऐसे सत्य माझे जवळ नाही पण एक सांगावे वाटते चित्ती रघुपती विन शोभा नाही जग जगती मुलगी सासरी गेली तिची काळजी सासऱ्यांच्या लागली ला तैसे तुम्ही माझे झाला आता काळजी सोपवावी मला सदा राखा समाधान हाच माझा आशीर्वाद पूर्ण मी तुमची वेळ साधली हा ठेवा मनी विश्वास आनंदाने राहावे जगात अंत काळची काळजी तुम्ही कशाला करावी व्यवहार मी सांभाळला तरी पण रामाला नाही दूर केला राम सखा झाला नामी धन्य मला केलं मी तुम्हास म्हटले आपले त्याचे सार्थक करून घेणे आहे भले नामापरते न माना सुख हाच माझा आशीर्वाद माना माझे बोल सत्य कृपा करील खास भगवंत मी असो तरी मी तुम्हापासून नाही दूर याला साक्ष रघुवीर तुमचे आनंदात माझे अस्तित्व जाण दुःखी होऊन न करावे अप्रमाण तुम्ही माझे मनविता मग दुःखी कष्टी का होता उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला माझे ज्याने व्हावे त्याने राम जोडून घ्यावे दृश्य वस्तूचा होता नाश होतो नाश याला मी ही अपवाद नाही खास शेवटी मागणे तुम्हा एकच पाहि वाचून दूर कधी न राही अनुसंधानी चित्त सर्वाभूती भगवंत नामी प्रेम फार त्याला राम नाही दूर मी सांगितल्याप्रमाणे वागावे राम कृपा करील हे निश्चित समजावे आता आनंद आणि द्यावा निरोप हेच सांगणे देख सदा राहावे नको सुख दुःख काळजीचा लेश माझा झाला जग जगदीश हा भाव ठेवा निरंतर राम साक्षी मी तुम्हापासून नाही दूर सर्वांचे करावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाण सर्वांनी व्हावे रामाचे हाच माझा आशीर्वाद घेईसाच जगाचे ओळखावे अंत करण तैसे आपण वागावे जाण मानावे एका प्रभूस शरण जावे हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास विवेक वैराग्य संपन्न सदा असो अंत करण अखंड घडो भगवत भक्ती आत्मज्ञान प्रतिती ब्रह्म स्वरूप स्थिती नामी निरंतर जडो वृत्ती मी आहे तुमच्या पाशे हा ठेवावा निर्धार न सोडावा आता धीर सुखाने करा नामस्मरण कृपा करीला रघुनंदन काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म प्रचिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव श्रीराम